श्री Swami samarth. ओ नमः शिवाय. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीच्या या मंगल पर्वावर जेव्हा प्रत्येक घरात माता महालक्ष्मीच्या आगमनाची तयारी सुरू आहे, तेव्हा घरातून दरिद्रता, गरिबी कायमची दूर करण्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण कथा आज आपण ऐकणार आहोत. ही कथा आहे माता लक्ष्मी आणि त्यांची बहीण अलक्ष्मी यांची, ज्यांना दरिद्रा म्हणूनही ओळखले जाते. लक्ष्मीपूजनापूर्वी ही कथा ऐकल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल आणि वाईट शक्तींचा नाश होईल अशी मान्यता आहे. दोन बहिणींची ओळख. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. त्यांच्यासोबतच त्यांच्या ज्येष्ठ भगिनीचा म्हणजेच अलक्ष्मीचाही जन्म झाला. माता लक्ष्मी जिथे सौंदर्य, ऐश्वर्य, धन, सुखसमृद्धी घेऊन येतात, तिथे त्यांची मोठी बहीण अलक्ष्मी मात्र दारिद्र्य, दुःख, आळस आणि कलह घेऊन येते. तेजस्वी लक्ष्मी आणि साध्या वस्त्रातील अलक्ष्मी. अलक्ष्मीचं स्वरूप अतिशय विरक्त होते. तिच्याकडे पाहायलाही कोणी तयार नसे. जिथे लक्ष्मी शुभ आणि मंगल मानली जाते, तिथे अलक्ष्मीला अशुभ आणि अमंगल मानले जाते. अलक्ष्मी आणि लक्ष्मी या दोघींच्या स्वभावात जमीन अस्मानाचे अंतर होते. परंतु एकाच घरात या दोन बहिणींचे वास्तव्य कसे, हा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा भगवान विष्णूंनी काय निर्णय घेतला ते पाहूया. अलक्ष्मीचा विवाह आणि भगवान विष्णूंचा निर्णय. भगवान विष्णू अलक्ष्मीसाठी वर शोधत आहेत. भगवान विष्णूंनी अलक्ष्मीसाठी वर शोधण्यास सुरुवात केली, परंतु कोणीही तिच्याशी विवाह करण्यास तयार नव्हते. शेवटी भगवान विष्णूंनी एका ऋषीमुनींच्या सल्ल्यानुसार एका पिपळ पिपळ वृक्षाला वरदान देऊन अलक्ष्मीचा विवाह त्या वृक्षाशी लावला. पिपळ वृक्षाचे आणि अलक्ष्मीचे चित्रण. विवाहानंतर अलक्ष्मीसाठी राहण्याची योग्य जागा निश्चित करण्याची वेळ आली. अलक्ष्मीने भगवान विष्णूंना विनंती केली की तिला अशा जागी राहण्याची परवानगी द्यावी जिथे अशुभ, अमंगल, घाण आणि भांडणे असतील. भगवान विष्णूंनी विचार करून अलक्ष्मीला वर दिला की, माझ्या प्रिय भगिनी, तू अशा घरात किंवा जागी निवास करशील जिथे घाण असेल, आळस असेल, भांडणकज्जे असतील, जिथे लोक स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतील आणि जिथे नेहमी असत्य आणि वाईट विचार असतील. स्वच्छतेत लक्ष्मीचा वास, घाणीत अलक्ष्मीचा. आणि त्यांनी हेही सांगितले की याउलट तू अशा घरात कधीच प्रवेश करू शकणार नाहीस जिथे स्वच्छता, शांतता, प्रेम आणि सत्य असेल आणि जिथे माझे भक्त नियमित पूजा अर्चा करतील. दरिद्र्य दूर करण्याचा संदेश. या कथेतून आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश मिळतो, तो म्हणजे आपल्याला आपल्या घरातून अलक्ष्मीला दूर ठेवून माता लक्ष्मीला आमंत्रित करायचे आहे. यासाठी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या आधी काही गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत. एक. स्वच्छता आणि शुद्धता. अलक्ष्मीचा वास घाण आणि अस्वच्छतेत असतो, त्यामुळे लक्ष्मीपूजनपूर्वी घर आणि परिसर पूर्णपणे स्वच्छ करा. तुटलेल्या वस्तू, जुनाट कचरा त्वरित घराबाहेर काढा. दोन. आळस आणि निष्क्रियता सोडा. अलक्ष्मी आळसाचे प्रतीक आहे. सकाळी लवकर उठा, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. तीन. भांडण आणि वाद टाळा. ज्या घरात नेहमी वादविवाद आणि भांडणे होतात तिथे अलक्ष्मीचा प्रभाव वाढतो. लक्ष्मीपूजनपूर्वी घरात शांतता, प्रेम आणि सलोख्याचे वातावरण ठेवा. चार. अंधार दूर करा. लक्ष्मीपूजनाच्या रात्री कोणतेही कोपरे अंधारात ठेवू नका. घराला दिव्यांनी प्रकाशमान करा. अलक्ष्मी अंधारात राहते. लक्ष्मीपूजन आणि अलक्ष्मी निस्सारण.
घराच्या कोपऱ्यातून केरसुणी, झाडू बाहेर काढणे, घराच्या मुख्य दरवाजावर दिवे लावणे. आता आपण पाहूया की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि रात्री अलक्ष्मीला घराबाहेर काढण्यासाठी काय करायचे. महत्त्वाची कृती, केरसुणी, झाडूची पूजा आणि उपयोग. एक. केरसुणीचे महत्त्व. केरसुणी ही लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते. लक्ष्मीपूजनापूर्वी घराची स्वच्छता केलेली केरसुणी किंवा नवीन केरसुणी घेऊन घराच्या मुख्य दरवाजापासून आतपर्यंत झाडून घ्या. नंतर हीच केरसुणी बाहेरच्या दिशेने झाडून घरातील सारी दरिद्रता बाहेर जात आहे अशी कल्पना करा. दोन. मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा हा लक्ष्मीच्या आगमनाचे स्थान आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि रात्री मुख्य दरवाजा स्वच्छ, सुशोभित आणि पुरेसा प्रकाशमान ठेवा. तीन. अलक्ष्मीचे विसर्जन. लक्ष्मीपूजन झाल्यावर अलक्ष्मीला घराबाहेर काढण्यासाठी एक छोटा विधी केला जातो. काही घरांमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी कापूस, गूळ आणि हळद एकत्र करून ते घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवले जाते. यामुळे अलक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाते आणि लक्ष्मीला घरात कायमचे स्थान मिळते. चार. लक्ष्मी स्तोत्र. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीयंत्राची किंवा लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करून महालक्ष्मी स्तोत्र आणि विष्णू सहस्रनाम यांचे पठण केल्यास अलक्ष्मीचा प्रभाव घरातून पूर्णपणे नष्ट होतो. बोधाणी. तर मित्रांनो, ही होती माता लक्ष्मी आणि अलक्ष्मीची कथा. या कथेतून आपल्याला हेच शिकायचे आहे की गरिबी, दरिद्रता ही केवळ पैशाच्या कमतरतेमुळे येत नाही, तर ती आळस, अस्वच्छता, कलह आणि नकारात्मकतेमुळे येते. स्वच्छता, सकारात्मकता, आदर, प्रयत्न. लक्ष्मीचा वास केवळ स्वच्छ घरातच नाही, तर ज्या मनात इतरांबद्दल आदर, कर्म करण्याची निष्ठा आणि सकारात्मक विचार आहेत तिथे असतो. तुम्ही कष्ट कराल, स्वच्छ राहाल आणि शांत राहाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा वास करेल. शेवटचे आवाहन, हात जोडून प्रेक्षकांना नमस्कार. या दिवाळीला ही कथा ऐकून आपल्या घरातून अलक्ष्मीला कायमचे बाहेर काढण्याचा आणि माता लक्ष्मीला प्रेमाने आमंत्रित करण्याचा संकल्प करा. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंद कायम नांदो हीच माता लक्ष्मीचरणी प्रार्थना. जय महालक्ष्मी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच धार्मिक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.